जसं की तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं, मी संगमवर गेलेलं लास्ट व्हिडिओ होता तो, आणि मी सांगितलं की इथून पुढचा नेक्स्ट पार्ट येईल, तर हा आहे त्याचा नेक्स्ट पार्ट. आम्ही संगमवर पोहोचलो, नदीकडे निघालो. नदी पावसाळा असल्यामुळं काटोकाट फुल्ल भरली होती आणि इतका छान व्ह्यू होता, इतकं छान थंडगार वारं, छान मनाला प्रसन्न असं करणारं वातावरण होतं सगळीकडे. आणि आम्ही नदीवर गेलो आणि मी आणि राज दोघे थांबून पाणी एकदम दंग होऊन फक्त पाण्यालाच बघत होतो की किती आहे पाणी, काय इतकं पूर्ण, म्हणजे ज्या पायऱ्या असतात त्या अर्ध्या पायऱ्या तरी पूर्ण पाण्यामध्ये गेल्या होत्या, इतकं पाणी होतं. आणि मी आणि राज थांबून बघत होतो की काय करायचं, कसं आंघोळीचं काय नियोजन, सगळं ठरवलं. आणि मग आम्ही मस्त नदीमध्ये दोघांनी आंघोळ केली. खूप गर्दी होती नदीवर, खूप लोक आंघोळीला होते, लेडीज जेंट्स सगळं, आणि खूप गर्दी असल्यामुळं आम्हाला ते काही शूट करता नाही आलं. आणि तुम्ही कधी गाणगापूरला गेला असेल तर तुम्हाला माहीत असेल की चोऱ्या वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पण खूप जास्त होतात. त्यामुळं आपलं सामान, फोन, पैसे वगैरे सगळं व्यवस्थित ठेवून नियोजन करून मग आंघोळीला जावं लागतं. तर आम्ही ते सगळं तसं नियोजन केल्यामुळं फोन आम्ही सोबत घेऊन गेलो नव्हतो पाण्यामध्ये, तर जाऊन आंघोळ वगैरे केली. त्यानंतर आम्ही निघत होतो तर मग राज बोलला की बॉटलमध्ये आपलं संगमचं पाणी घेऊन येतो, कारण की संगमवर जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये त्या नदीमधलं पाणी देतात, असं काहीतरी आहे तिथला एक इतिहास जो आम्हाला थोडाफार माहिती आहे. आणि सगळं फायनली सगळं झाल्यानंतर आम्ही संगमवर सगळं दर्शन वगैरे घेतलो, पण तिथे व्हिडिओ आणि फोटोज काढायला अलाउड नसल्यामुळे तिथले आम्ही काही जास्त शूट केलं नाही. त्यानंतर आम्ही आलो गावात मेन मंदिराकडे आणि तिथून जायचं होतं कल्लेश्वर मंदिरला. निर्गुण मठापासून कल्लेश्वर मंदिर जे आहे ते किमान 1-1.5 किलोमीटरचं अंतर असेल. तिथून तुम्हाला निघाल्यानंतर भरपूर सारे टांगे आणि 6 सीटर भेटतील. पण माझं तरी म्हणणं असं आहे की तुम्ही पायी गेलेलं योग्य असेल, कारण भरपूर लोक पायी जातात. पण आम्ही टांग्याने याच्यासाठी चाललो होतो कारण आता पावसाळ्याचा दिवस आहे, तुम्ही बघताय सगळीकडे सगळा चिखल चिखल झाला आहे, वरून पाऊस पण चालू होता, ट्रॅफिक पण जाम होता, म्हणून आम्ही ठरवलं की टांग्याने जायचं. आणि मी फर्स्ट टाईम टांग्याने जायचं होतं म्हणून टांग्या आम्ही निवडला की टांग्याने जायचं. पण शक्यतो तरी चालत गेलेलं योग्य असेल. जेव्हा चिखल वगैरे नसेल, रस्ता चांगला असेल तेव्हा भरपूर लोक चालत जातात आणि भरपूर लोक असतात रस्त्याने, त्यामुळे कसा वेळ निघून जाईल कळणारही नाही चालत गेल्यानंतर. आणि मेन म्हणजे ना तिथे हे अष्टतीर्थ आहेत. एक संगम, मनोहर तीर्थ, कल्पवृक्ष तीर्थ, संगमेश्वर तीर्थ, नरसिंह सरस्वती स्वामी मठ, अक्षयवट तीर्थ, कौलवंती तीर्थ आणि पंचगंगा तीर्थ असे 8 तीर्थ आहेत तिथं. हे 8 तीर्थमध्ये जे अष्टतीर्थ आहेत ही जी गाणगापूरमधली ही क्षेत्र ना खूप पवित्र असे स्थळ मानलं जातं आणि ह्या अष्टतीर्थावर स्नान करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की तिथं असं म्हणतात की तिथे स्नान केल्याने अनेक पुण्यफळे वगैरे असं काही काही मिळतात. आणि प्रत्येक तीर्थाचं एक वैशिष्ट्य आहे, जसं की संगमचा भीमा आणि अमरजा नदीचा संगम झाला आहे तिथे, आणि तिथे दत्तात्रेय स्वामी स्वतः स्नान करायचे.
अशा काही गोष्टी. आणि जसं मनोहर तीर्थ की येथे म्हणजे तिथं स्नान केल्यामुळं मनाला शांती मिळते. कल्पवृक्षाचं जसं की त्या वृक्षाची पूजा केली जाते म्हणून तो एक तीर्थ मानला जातो. कल्पवृक्षाचंही सेम तसंच आहे, तिथे पण ती म्हणजे त्या वृक्षाची पूजा केली जाते. संगमेश्वर तीर्थ आहे ते त्रिनयनी असं काहीतरी मल्लिकार्जुन यांची काहीतरी पूजा केली जाते असं, म्हणजे खूप इतिहास खूप चांगला आहे तिथला त्या मंदिराचा. तिथल्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींमध्ये इतिहास आहे. तिथल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तिथे स्वामी आणि जे आपले महाराज आहेत त्यांचा वास आहे तिथे प्रत्येक गोष्टींमध्ये. त्यामुळं तिथल्या त्या गाणगापूरसारखं पवित्र स्थान कोणतंच नाही असं मला वाटतं, कारण की मी तिथं आता भरपूर वेळा गेली आहे, जाती आहे आणि त्यांचीच इच्छा असावी कदाचित म्हणून हा योग मला घडून येतो त्यांच्यापर्यंत जाण्याचा, त्यांचं दर्शन घेण्याचा. आणि कल्लेश्वर मंदिरला जेव्हा आम्ही निघालो तेव्हा माझा अर्धा तास तरी एक जागेवर गेला, इतकं ट्रॅफिक जाम होतं. त्यानंतर रस्ता मोकळा झाल्यानंतर आम्ही निघालो कल्लेश्वर मंदिरला. पुढं कल्लेश्वर मंदिरमध्ये खरं तरी शनी मंदिर, नवग्रह मंदिर, देवीचं मंदिर आहे लक्ष्मी माताचं, आणि अजून तिथे महादेवाचं मंदिर आहे. हो, तर महादेवाचं मंदिर आहे ते खूप छान आहे आतून. मी आतमध्ये गेल्यानंतर पण तिथे आतमध्ये फोटो व्हिडिओ काढायला अलाउड नाही, त्यामुळे मी ते नाही शूट केलं. आणि आम्ही पोचलो कल्लेश्वर मंदिरला. कल्लेश्वर मंदिरला गेल्यानंतर खूप मोठी लाईन होती दर्शनाला. आम्ही गेल्यानंतर मग नंबरला थांबलो थांबलो थांबलो, म्हटलं कधी नंबर येतो कधी नंबर येतो. फायनली मग नंबर आला, दर्शन घ्यायला गेलो. तर काही लोकांना हे माहीत नसेल की शनिदेवाला म्हणजे ज्या बायका आता तिथे तर गेल्यानंतर मी पाहिलं की बायकासुद्धा शनिदेवांना तेल वगैरे घालतात असं काहीतरी, पण मला जितकं माहिती आणि आधीपासूनचा इतिहास आहे की शनिदेवाला बायकांनी तेल वगैरे घातलेलं चालत नाही असं मला तरी माहिती आहे. तर मग फायनली तिथे गेल्यानंतर दर्शन वगैरे घेतलं, शनिदेवाचं दर्शन वगैरे घेतलं आणि मी पुढे निघाले, कारण की मला तिथे काहीतरी दिसलं. तर तिथे एक मोठा असा दगड होता आणि तिथे मनातली इच्छा बोलून खूप लोकं असं नाणी म्हणजे 1 रुपयाचं नाणं वगैरे घेऊन त्या दगडावर ते नाणं ठेवून उभा करत होते. तर असं मानलं जातं की ते नाणं जेव्हा त्याच्यामध्ये उभं राहतं तर ते आपल्या मनातली जी इच्छा आपण बोलली आहे ती पूर्ण होते असं काहीतरी. तर ते आम्ही बघितलं. पुढे आम्ही गेलो, पुढे कल्लेश्वराचं दर्शन घेतलं. तिथं फोटो अलाउड नव्हता म्हणून घेतला नाही तो व्हिडिओ. मग पंचमुखी आणि गजानन महाराजांचं आणि नवगृहाचं मंदिर होतं, तिथं दर्शन वगैरे घेतलं, पाया वगैरे पडल्या आणि आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला म्हणजेच निर्गुण मठाला. तर ह्या व्हिडिओमध्ये इतकंच आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.